सेवा मार्गातला सगळ्यात मोठा दोष कुठला? भक्तांनो, एक गोष्ट सदैव लक्षात ठेवा की सेवा मार्गातला सगळ्यात मोठा दोष म्हणजे आपल्या सोबत असणाऱ्या सेवेकऱ्याच्या चुका काढणे. सदैव लक्षात ठेवा, सेवा करत असताना तो सेवेकरी अत्यंत नम्र भावानं आपल्याकडे असलेल्या साधनांमध्ये ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं सेवा करत असतो. पण जेव्हा आपण त्याच्या सेवेची खोट काढतो, त्याने केलेला नैवेद्य, त्याने केलेला प्रसाद, त्याने केलेल्या आध्यात्मिक कार्यावर टिप्पणी करतो, त्यावेळेला सोबत असणाऱ्या सेवेकरीची चुका काढल्याचा सगळ्यात मोठा दोष आपल्या सेवेला लागतो. म्हणून लक्षात ठेवा, सेवा करत असताना आपल्या सोबतच्या सेवेकऱ्याच्या कुठल्याही गौण बाबी असोत किंवा कुठलीही गोष्ट असो, त्या चुका बघण्याचा आपला अधिकार नाही. अधिष्ठात्रा भगवंत हे सगळं बघत असतो. ही सेवा कशी करून घ्यायची, ती कशा पद्धतीने झाली पाहिजे हे त्यानं ठरवलेलं असतंय. म्हणून लक्षात